अवधूत चिंतन श्री गुरुदेवदत्त श्री स्वामी समर्थ तर श्रोते हो आज आपण श्री गुरुचरित्र पारायणातल्या सातव्या दिवशीचे अध्याय श्रवण करणार आहोत म्हणजेच आपण अध्याय क्रमांक चव्वेचाळीस ते बावन श्रवण करणार आहोत चला तर मग आजच्या पहिल्या अध्यायाला सुरुवात करूया श्री गुरुचरित्र पारायण दिवस सातवा अध्याय चव्वेचाळीसावा यामध्ये आपण नंदी ब्राह्मणाचा कुष्ठरोग कसा बरा झाला ते जाणून घेणार आहोत चला तर मग चव्वेचाळीसाव्या अध्यायाला सुरुवात करूयात ओम श्री गणेशाय नम श्री सरस्वतय नम श्री गुरुभ्यो नम श्री कुलदैवताय नम तर श्रोते हो नामधारक सिद्धांच्या चरणांना वंदन करून म्हणाला तुमचे भाग्य अतिथोर कारण तुम्ही श्री गुरुचरित्र प्रत्यक्ष पाहिले आहे तुम्हाला परब्रह्माचे दर्शन घडले आहे आज तुमच्या कृपेने श्री गुरुचरित्रामृत प्राशन करावयास मिळाले आहे माझे दैन्य दुःख नाहीसे झाले सर्व काही लाधले मागे तुम्ही सांगितले होते की श्री गुरु नृसिंह सरस्वती संगमावर राहिले मग पुढे काय झाले ते मला सांगा सिद्धयोगी नामधारकाला म्हणाले आई सर्व काही सविस्तर सांगतो एकदा एक, एक मोठी विचित्र घटना घडली नंदी नावाचा एक ब्राह्मण होता त्याच्या सर्वांगाला श्वेतकुष्ट झाले होते ते नाहीसे भावे म्हणून तो तुळजापूरला गेला तेथे त्याने तीन वर्ष भवानीची आराधना केली अनेक तप केले तेथे त्याला असा आदेश मिळाला की त्याने चंदला परमेश्वरी देवीच्या मंदिरात जाऊन तिची आराधना करावी तेही त्याने केले सात महिने पुरश्चरणादी व्रते केली एके दिवशी रात्री देवीने त्याला स्वप्नात दृष्टांत दिला तू गाणगापुरात जा तेथे मनुष्यवेषधारी त्रैमूर्तींचे अवतार श्रीगुरू नृसिंह सरस्वती आहेत तेथे तुझा रोग नाहीसा होईल त्यावर नंदी म्हणाला हे आधीच सांगितले असते तर इतका त्रास तरी सोसावा लागला नसता प्रथम मी तुळजाभवानीची आराधना केली नंतर तुझ्याकडे येण्याचा आदेश मिळाला मग आता मला मनुष्याकडे का पाठवितेस तू स्वतःला जगदंबा म्हणवितेस मग तुला हा रोग का बरा करता येत नाही तुझे दैवत्व कळले मला आता मी कोठेही जाणार नाही माझा रोग बरा होईपर्यंत मी येथेच पुरश्चरण करीत बसणार दुर्दैव माझे दुसरे काय तू मनुष्याकडे जा असे तू कसे म्हणू शकतेस मी सात महिने विनाकारण कष्ट सोसले आता मी मरो किंवा जगो मी कोठेही जाणार नाही असे बोलून तो अगदी हट्टालाच पेटला पुन्हा एके दिवशी देवीने त्याला तसाच दृष्टांत दिला देवीच्या पुजाऱ्यांनाही देवीने दृष्टांत देऊन सांगितले तुम्ही त्या नंदी ब्राह्मणाला मंदिरात राहू देऊ नका त्याला घालवून द्या देवीच्या आदेशानुसार त्या पुजाऱ्यांनी आदेशा नंदी ब्राह्मणाला देवीचा आदेश सांगितला व मंदिरात राहण्यास मनाई केली मग तो नंदी ब्राह्मण नाईला जाणे मंदिरातून बाहेर पडत चालत चालत गाडगापुरास आला तो मठात आला व श्रीगुरूंविषयी चौकशी करू लागला मठातील शिष्य म्हणाले श्री गुरु आता संगमावर आहेत काल शिवरात्रीचा उपवास होता आता पारण्यासाठी येथे येतील तू येथे उभा राहू नकोस जरा बाजूला उभा राहा थोड्या वेळाने श्रीगुरु मठात आले तेव्हा शिष्याने त्यांना सांगितले सर्वांगाला कुष्ठ झालेला एक ब्राह्मण आला आहे त्याला आपले दर्शन घ्यावयाचं आहे श्री गुरु म्हणाले आम्हाला माहीत आहे मनात संशय धरून तो आला आहे त्याला मठात आण शिष्याने धावत जाऊन त्या नंदी ब्राह्मणाला मठात आणले श्रीगुरूंना पाहताच त्याने जमिनीवर लोटांगण घातले व हात जोडून उभा राहिला गुरु त्याला म्हणाले तू मनात संशय धरून आला आहेस जे कार्य देवी करू शकत नाही ते कार्य मनुष्य काय करणार असा संशय धरून तू आला आहेस हे शब्द ऐकताच तो ब्राह्मण आश्चर्यचकित झाला श्री गुरु अंतर्ज्ञानी आहेत त्यांनी आपल्या मनातले ओळखले हे लक्षात येताच त्या नंदी ब्राह्मणाला पश्चाताप झाला त्याने श्री श्रीगुरूंपुढे लोटांगण घातले व शोक करीत म्हणाला स्वामी मला क्षमा करा मी अज्ञानी आहे मी आपले स्वरूप नाही ओळखू शकलो मी आपणास शरण आलो आहे मला या पापकर्माच्या भोगातून सोडवा मला आज भाग्याने आपले दर्शन घडले आहे आपल्या दर्शनाने मी पावन झालो आहे आपण भक्तांचे आधार आहात आपण वस्तल आहात आज आपल्या रूपाने परब्रह्माचे चरण दर्शन झाले आहे आपण कृपासागर आहात भक्तजनांची कामधेनू आहात भक्तजनांचा उद्धार करण्यासाठीच आपण मनुष्यवेषाने अवतीर्ण झाला आहात प्रभू रामचंद्राच्या केवळ चरणस्पर्शाने अहिलेला दिव्य देह प्राप्त झाला त्याप्रमाणे आज मी आपल्या दर्शनाने पावन झालो आहे स्वामी विवाहानंतर माझ्या सर्वांगाला कुष्ठरोग झाला माझ्या पत्नीने माझा स्पर्शही टाळला ती मला सोडून माहेरी गेली माझ्या आईवडिलांनी मला घराबाहेर काढले मी तुळजाभवानीला शरण गेलो अनेक उपवास केले खूप कष्ट सोसले पण काहीही उपयोग झाला नाही देवीने मला चंदला परमेश्वरीकडे जाण्याची आज्ञा केली पण तिच्याकडे जाऊनही माझे काम झाले नाही देवीने मला आपल्याकडे जाण्याचा आदेश दिला मला त्या मंदिरातून घालून देण्यात आले मी आपणा शरण आलो आहे त्यामुळे आता मला मारा किंवा मा तारा असे रोगग्रस्त शरीर घेऊन जगण्याचा मला कंटाळा आला आहे त्या नंदी ब्राह्मणाच्या या बोलण्याने श्रीगुरूंना त्याची दया आली त्याने सोमनाथ नावाच्या ब्राह्मणाला बोलावून सांगितले याला संगमावर ने याच्याकडून संकल्प म्हणवून घे याला षटकुल तीर्थात स्नान घाल अश्वत्थ वृक्षाला प्रदक्षिणा घालावयास लाव याची पहिली वस्त्रे काढून टाक व दुसरी वस्त्रे दे मग याला भोजनासाठी इकडे घेऊ नये श्रीगुरूंनी अशी आज्ञा करताच सोमनाथ त्या नंदीला घेऊन गेला तो नंदी ब्राह्मण संगमात स्नान करून बाहेर येताच त्याच्या शरीराचा वर्ण पार बदलून गेला त्याने अश्वत्थाला प्रदक्षिणा घालताच त्याचे कोड नाहीसे झाले त्याचे शरीर अत्यंत सुंदर तेजस्वी दिसू लागले त्याची जुनी वस्त्रे धूर टाकली व त्याला नवीन वस्त्रे देण्यात आली त्याची जुनी वस्त्रे जिथे टाकली गेली ती जमीन क्षारयुक्त झाली मग सोमनाथ नंदीला घेऊन मठात आला नंदीने श्रीगुरूंच्या चरणी लोटांगण घातले त्यावेळी त्याचा सुवर्ण देह पाहून सर्वांना मोठे आश्चर्य वाटले त्यावेळी त्या नंदी ब्राह्मणाच्या कोण नाहीसे झाले असले तरी मांडीच्या आतील भागात एक लहानसा पांढरा डाक राहिला आहे त्यामुळे नंदी तो डाक पाहून घाबरला त्याने तो डाक श्री दाखविला तेव्हा गुरु म्हणाले तू प्रथम मनात संशय बाळगला होतास त्यामुळे थोडेफार कोड शिल्लक राहिले आहे आता तू आमच्यावर कवित्व कर म्हणजे तो डागही नाहीसा होईल श्रीगुरूंनी असे सांगताच नंदी म्हणाला पण मला लिहिता वाचता येत नाही मग मी आपल्याविषयी कवित्व कसे करणार श्री गुरु म्हणाले तो उघडून जीभ बाहेर काढ त्याने तसे करताच श्रीगुरुंनी अभिमंत्रित केलेली विभूती त्याच्या जीभेवर ठेवली त्याच ठिकाणी ज्ञान प्रकट झाले तो गुरूंचे स्तवन करू लागला तो म्हणाला स्वामी मी केवळ अज्ञानी आपली सेवा करण्यास कधी सवडच झाली नाही मायापाशांनी वेढलेला मी संसारसागरात बुडालो आपले स्मरण कधी झाले नाही मी अनेक योनी जन्म घेत घेत मनुष्ययोनीत जन्माला आलो पण आयुष्यभर मी केवळ वाईट कर्मेच केली नाना व्यसने केली व्यभिचार केला पुढे वार्धक्य आले नाना रोग जडले पण माझ्याकडून सेवा घडली नाही स्वामी आपण साक्षात त्रैमूर्ती अवतार आहात आपणच या विश्वाचे तारक आहात मनुष्य वेषधारी आपण प्रत्यक्ष नारायण आहात आता माझे रक्षण करा माझा उद्धार करा अशा शब्दात त्या नंदी ब्राह्मणाने श्रीगुरूंची स्तुती केली त्याचे ते स्तवन ऐकून लोक आनंदाने माना डोलू लागले त्याने केलेल्या श्री गुरुंच्या स्तवनाने त्याच्या शरीरावरील राहिलेला कुष्ठरोगाचा डागही नाहीसा झाला त्यामुळे त्याला अपार आनंद झाला तो श्री गुरुंच्या सेवेत रंगून गेला त्याच्या स्तवनाने प्रसन्न झालेल्या श्री गुरुंनी त्याला कवीश्वर ही पदवी दिली मग तो नंदी ब्राह्मण श्री गुरुंची सेवा करत मठातच राहिला ही कथा ऐकल्यानंतर नामधारकाने सिद्धांना विचारले नरहरी नावाचा दुसरा एक कवी होता तो स्वामींचा शिष्य कसा झाला ती कथा मला सांगा अशा रीतीने श्री गुरुचरित्रामृतातील नंदी ब्राह्मणाचा कुष्ठरोग घालविला नावाचा अध्याय चव्वेचाळीसावा येथे समाप्त होतो बोला अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ